आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज. माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी म्हसवड येथे नगरपालिका सभागृहात नुकतीच आढावा बैठक घेतली. यावेळेला राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख, राष्ट्रीय काँग्रेसचे विश्वंभर बाबर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष किशोर सोनवणे, माजी नगराध्यक्ष विलासराव माने, गोविंदराज राजेमाने, जयराज राजेमाने यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे माण तालुका अध्यक्ष बाळासाहेब सावंत यांचेसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळेला नागरिकांच्या समस्या खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासमोर अनेकांनी मांडल्या. यावेळेला सर्व समस्या सोडवण्यासाठी आपण प्रयत्नशील असून राजकारण विरहित आपण काम करणार असल्याचं यावेळेला त्यांनी सांगितलं. उरमोडी धरणातलं पाणी मानखटावसाठी मिळावं यासाठी आपण पालकमंत्र्यांना पत्र दिलं असून लवकरच पाणी मान नदीमध्ये सोडण्यात येणार आहे. जे कठापूरचं पाणी लवकरच मिळेल असं यावेळेला त्यांनी सांगितलं. आणि माण तालुक्यातल्या विविध प्रश्नासाठी आपण केंद्र सरकारकडे आग्रही भूमिका मांडणार असल्याचं यावेळेला त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. यावेळेला विविध नागरिकांनी आपल्या समस्या मांडल्या. या समस्याचं निराकरण करण्यासाठी मुख्याधिकारी सचिन माने यांना त्यांनी नुकतीच सूचना दिलेल्या आहेत. याप्रमाणे सचिन माने यांनी या समस्या तातडीनं सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत असे सांगितलेले आहे. आपण पाहतात mandeshi news. Mandeshi न्यूजच्या बातम्या पाहण्यासाठी आपण माणदेशी न्यूजला सबस्क्राईब करा.
म्हसवड साहेब चाळीस हजारच्या वर लोकसंख्या गेली आहे. अनेक वर्षापासून लोकांची मागणी आहे की इथं प्राथमिक आरोग्य केंद्र पुरेसं होत नाही, इथं उपजिल्हा रुग्णालय किंवा ग्रामीण रुग्णालय व्हावं अशी लोकांची मागणी आहे. त्याबाबत नगरपालिकेमार्फत आणि आपल्यामार्फत पाठपुरावा करावा.
एकदम एकदम रस्ता निकृष्ट झाला. एक मिनिट, एक मिनिट. म्हसवड शहरातील सगळ्यात पॉश एरिया आहे. सदर बाजार वगैरे जातो तर आपली शिक्षक कॉलनी, इकडे दामले सरांची मोठी शाळा आहे, रामदेव साहेबांचं मोठं कॉलेज आहे.
आपण मुद्द्यावर यायचं.
पोलीस स्टेशन सांगतो सांगतो भैयासाहेब, तो रस्ता साहेब, भैयासाहेब रस्ता तोडणं गरजेचं आहे,
वेळ किती वाया घालवायचा आहे बघा. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट ऐका. वॉश वस्ती हे नागरिक आहेत ना सगळी.
बरोबर आहे की
नगरपालिकेचं काम कुणी कुठे राहू, झोपडीत राहू नाहीतर ते अं, ताजमहाल बांधून राहू, डायरेक्ट मुद्द्यावर यायचं की इथं ही सुविधा.
नाही? मला सांगायचं काय भैयासाहेब, खराब रस्ता म्हसवड मधला आणि तिथं भैयासाहेब नक्की प्रॉब्लेम काय, ते रस्ता किती वेळ जरी केला तर रस्ता खराब होणं, तिथं गटरच नाही. साहेबांना मागच्या आठवड्यात म्हणलं की पहिला गटर करा, अर्धवट गटर पोलीस स्टेशन पर्यंत गटर आले, त्यापुढे गटरच नाही. थोडा जरी पाऊस पडला तर चिखल होतोय. तर तिथे चार मुलांना त्या पाण्यातून चालत जावं लागतंय, अंगावर सगळ्या पाणी उडतंय, वाईट अवस्था साहेब. ते गटर करत नाही.
अं, केंद्र शासनाचं जे तीर्थक्षेत्र विकासाची कामं जे चालू आहेत, ते तीर्थक्षेत्रांना रस्त्याने जोडणं असेल किंवा त्या स्थानिक डेव्हलपमेंट असेल, त्याचे नॉर्म्स वेगळे आहेत.
जे अतिमोठे देवस्थान आहे आणि जिथं दररोजचा नागरिकांचा फ्लो जास्त आहे, जसं उदाहरणार्थ आपलं तिरुपती देवस्थान आहे, त्याचे निकष पूर्णपणे वेगळे आहेत. आणि मग दोन दुसऱ्या नंबरला आपलं शिर्डी येते, पंढरपूर येते, त्याचे वेगळे आहेत आणि राज्यातले वेगळे आहेत. परंतु तुम्ही जी मागणी केलेली आहे की त्या भागात येणाऱ्या रस्त्यांचा विकास व्हावा, सोयी सुविधांचा विकास व्हावा, मी नक्कीच तुम्हाला सांगतो की त्या भागातलं कोणत्या निकषात बसते राज्याच्या केंद्राच्या, त्या गोष्टीचा नक्की पाठपुरावा करून आपण त्या दृष्टिकोनातून काम करूया.
आपली झेकटा अंतर्गत पाणी वाटप होती, त्याच्यामध्ये ही योजना पंधरा जूनला चालू होणं गरजेचं होते. विलंब झाली. तिथे दुष्काळ प्यायला पाणी नाही, म्हसवडला दहा बारा दिवसांनी पाणी भेटते, विहिरीला पाणी नाही साहेब. जर वेळेत चालू झाली असती, पाणी होतं प्रश्न तो आज आता परिस्थिती निर्माण झाली होती, तर त्याचं एक जरा वेळापत्रकाचं सक्षम नियोजन करावं. असं मनमानी पद्धतीने वाटेल तेव्हा चालू करायचं, वाटेल तेव्हा बंद करायचं. तुम्ही चालू केलं, मला वाटतं किती दिवस चालणार आहे? अधिकारी निवड हा विषय व्हायला पाहिजे.
मी डीपीसी
राजकारणाचा त्यात हस्तक्षेप नको जास्त. अधिकाऱ्यांचा वापर बरोबर आहे साहेब. पंधरा जून पासून मला वाटते पंधरा ऑक्टोबर पर्यंत.
तुम्ही पत्रकार म्हणून प्रश्न विचारताय. डीपीसी जेव्हा बैठक होती तेव्हा आम्ही माण खटाव तालुक्यातले जे काही इरिगेशनचे विषय आहेत संबंधित सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक आम्ही तिथं घेतली. सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की कालवा सल्लागार समिती जी असेल पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली, त्याच्यात वार्षिक कार्यक्रमच ठरवला जावा. वार्षिक कार्यक्रम ठरवत असताना जे आम्ही सगळे लोकप्रतिनिधी त्यामध्ये असू त्याच पद्धतीनं त्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या लाभ क्षेत्राखाली येणाऱ्या सर्व गावातल्या ग्रामपंचायती असतील यांना विश्वासात घेऊन, त्या भागातल्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन एक वर्षाचा कच्चा आराखडा तयार करावा. जसं तुम्ही बोलला की पाणी कधी येणार आहे हे माहित कळलं पाहिजे लोकांना, कधी सोडलं मनाला कधी बंद केलं असं न होता पूर्ण वर्षाचा प्लॅन तयार करावा आणि तो प्लॅन जनतेला माहित असला पाहिजे, शेतकऱ्यांना माहित असला पाहिजे. त्यांनी अडचण सांगितली की थोडं पुढं मागं झालं, निसर्गाचं हे आहे, तर ह्या डेट्स पुढं मागं झाल्या तर आम्ही कसं काम करायचं. तर मी त्यांना हे सांगितलं की फ्लेक्झिबल ठेवा तुम्ही, की बाबा एक ते दहा तारीख, मी म्हणत नाही एक तारखेला पाणी सोडणार म्हणजे एक तारखेला सोडणार, एक ते दहा तारखेच्या दरम्यान पाणी सुटेल असं एकदा लोकांना कळेल की लोक सुद्धा आपल्या पिकांना पाणी कसं द्यायचं, लागवड कशी करायची याचं नियोजन करू शकते. आणि ज्यावेळेस या कमिट्यांच्या बैठका होतील पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली, नक्कीच मी हा विषय तिथं ठणकावून मांडणार आहे आणि त्या पद्धतीनं काम करून घेण्याचं विनंती पालकमंत्र्यांना करणार आहे. त्या ठिकाणी पालकमंत्री आणि कलेक्टर साहेबांना पत्र दिलेलं आहे की माण तालुक्यामध्ये जो खालचा भाग आहे माळशिरस तालुक्याला चिटकून असलेला, या भागात पाऊस कमी झालेला आहे, अजून सुद्धा टँकर या ठिकाणी चालू आहेत. तर या भागात तुम्ही आता जे वाहून चाललेलं पाणी आहे ते वाहून चाललेलं पाणी सगळं इकडं डायव्हर्ट करावं आणि हे सगळे ओढे भरून द्यावेत. ओढे भरले म्हणजे सगळ्यांच्या विहिरीला पर्क्युलेशन वाढेल आणि हाही पिकं लोकांची या ठिकाणची वाचतील अशी विनंती केलेली आहे. मी मागणी कलेक्टर साहेबांना आजच्या बैठकीच्या अनुषंगाने करतो आणि नक्की मला खात्री आहे की कलेक्टर पालकमंत्र्यांकडून अधिकार घेऊन पाणी सोडतील इथं.
ते बी ते गटापासून ते बी इतिहास समय कोंबडीची बी अवस्था आहे. मनमानी पद्धत कधी येतं पाणी, कधी येतं त्याचा कळत नाही ना मला बी.
मी तुम्हाला सांगितलं, माण खटाव
कोंबडी कोंबडी बी धरते.
माण खटाव तालुक्यातले जे काही इरिगेशन आहे, जे काही ओढे नाले आहेत, जे भरणं शक्य आहेत योजनेचे, तर या पुराच्या माध्यमातून करून घ्यावं असं विनंती करतोय.
म्हणला होता की अ, कार्यकर्त्यांनी सांगितल्यानंतर खासदार जागे झाले म्हणून.
म्हणून तर मला खासदार केलं इथल्या जनतेने.
मानच्या आमदारांनी तुमच्यावर जो आरोप केलेला होता, तर खरंच तुम्हाला याबद्दल काय भूमिका आहे तुमची? जो आरोप केला त्यांनी की बाबा आम खासदार साहेब आता नवीन जागे झाले, त्यांना पूर्वीच काय माहीत नाही, आम्ही त्याच्या अगोदर पत्र दिलेलं होतं, वस्तुस्थिती काय आहे त्याची आणि कशामुळे ते असं बोलत आहेत?
मला माहित नाही, मला जनतेनं खासदार केलंय. मला जी जनता सांगते, सर्वसामान्य माणूस गावागावात गेल्यावर जे सांगते ते काम करायचं, मी काम करतोय. निवडून दिले मला. मी झोपलेलो असतो तर मला निवडूनच दिलं नसतं.